हा बरोबर आहे.
गडबड नको करू.
गडबड नाही, गडबड नाही, चल. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर झटका दे
अजय वडे रेड कास्टूम मध्ये यायचंय आणि त्याच्यासोबत
दोन्ही हाताने.
बघला बघला, हात नको टाक देऊ.
हा बरोबर आहे.
जाहीर अली अमरावती.
हा बगलाच हात नको टाकू देऊ.
हा अंदर हात घाल देऊ नको रे.
हा पाय लागते पाय.
चालू कुस्ती वैभव गोडघासे वाशिमचा लाल कास्टूमचा पैलवान आणि त्याच्यासोबत सागर भोयर नागपूर जिल्ह्याचा ब्ल्यू कास्टूमचा पैलवान.
काय करत नाही तू, चल. थांबून कुस्ती. हा बरोबर
विदर्भ केसरी सत्तर किलो वजन गटाची सेमी फायनलची कुस्ती, विजेता पैलवान फायनल मध्ये प्रवेश करणार आहे.
गडबड नको करू.
अशी तगडी कुस्ती चालू आहे.
गण्या, बरोबर.
ए गण्या, पटल पाहू. हा
हा खाली पाय. हा बरोबर आहे, काय करत नाही, चल. हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा अबे काय करत नाही, बरोबर. हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा चल बरोबर. अंदरून हात नको टाकू देऊ त्याला, अंदरून हात नको टाकू देऊ.
ए अंदर हात नको टाक देऊ.
झटका दे खालच्या हाताले. अबे हा बरोबर. एक ए बरोबर आहे. हा मार मार मार. ए दोन पॉईंट, चार पॉईंट आहे गण्या, मार गण्या, गण्या काय नाही.
ओहो शाबास.
ए डबल. हा बाहेरून बाहेरून.
खडी टांग लावायच्या तयारीत होता. शाबास
ए गण्या खाली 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 पक्का रे,
सुलतान पिक्चर मधला डाव पाहायला भेटला.
पक्का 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 रे. ए ए पक्का open open
Open sir, open
picture फक्त तीन घंट्याचाच असते.
open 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 open.
ए पक्की बस रे, Feed बस
ए फीट बस गण्या, ए गण्या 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 पीठ बस ना तू, काय करू नको.
ए फीड बस पक्की. Sir open, sir open,
Open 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 open.
feed बस पक्.
ए चार सहा झाले गण्या, चल.
ए गण्या, गडबड नको करू फक्त.
हा काय करू नको गडबड.
चल चालव, हात चालव, हात चालव.
लाल
हा बरोबर.
अरे हात चालू खेळ.
जिल्ह्याचा पैलवान वाशिम जिल्ह्याचा लाल कास्टूमचा वैभव गोडघासे आणि त्याच्यासोबत सागर भोयर नागपूर जिल्हा
चार सहा गण्या, चार आहे. दम गडबड नको करू गण्या, काय करू नको गडबड.
दोन पॉईंट घे.
दोन पॉईंट घ्या लागते.
अशी कुस्ती चालू आहे.
हा बरोबर आहे.
ए बघलं हात घाल देऊ नको,
बगलाच हात नको घालू देऊ,
बघलं हात घाल देऊ नको. चाल गण्या, दबलं.
गडबड नको करू गण्या. हा बरोबर आहे तसं.
Sir sir finger.
Blue पॅशू. हा बरोबर आहे, चल. ए गण्या, ए बरोबर आहे, घुमो एक.
ए गण्या, पट्टा नको लाव. ए गण्या, ए गण्या मागं फेक.
गण्या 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 गण्या.
ओहो.
ए गण्या काय नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. गडबड नको करू तू. झोप झोप झोप, पीठ बस.
ए गण्या, फीड बस, फीड बस. Open sir, open.
Open open Ganya.
ए गण्या.
हा बरोबर आहे. चल मान्यवर.
Finger sir.
Finger sir blue.
ए गण्या, चल मार पड.
गण्या बरोबर आहे, गण्या बरोबर आहे. चल बीड बीड खाली पाय, पटाकडे लक्ष ठेवू. पाय प- हा.
आणि तीस सेकंदाची विश्रांती. चालू कुस्तीचा गुणफलक.